बघा आता काय झालं होतं, आपण लाईन सगळी बंद केली, इथे काम चालू आहे बघा, इकडे काम दाखवा. बघा, इथे काम चालू आहे सगळं, पूर्णपणे लाईन बंद आहे.
आणली ती पुढं आहे ती बघा ड्रम बशी पाण्याचा कॅन आहे का नाही तिथं आहे.
हे पोल मोडला होता मॅडम, दाखवा, हे पोल मोडला होता ट्रॅक्टरनं आपला, हे ऊसाच्या ट्रॅक्टरनं. प्रॉब्लेम असा झाला होता एक, म्हणजे लक्ष देऊन बघा तुम्ही काय झालं होतं.
ऐका की खाली पण द्या की दोन पट्ट्या ह्या पण वाकले
हा माणूस आपण वर चढवलाय कामासाठी, तर सगळी पूर्ण लाईन बंद करून पण का नाही त्यांना थोडासा करंट बसत होता, त्याला इंडक्शन म्हणतात, असा करंट बसत होता.
चार पट्ट्या ना त्याला दोन
तर का बसत होता मी तुम्हाला दाखवतो. बंद करा. बसत होता
अं, खालून दोन नंबर लय
जास्त बसत होतं इंडक्शन.
हो जास्ती बघा खाली खाली आता नाही लागत.
आता गेलं का इंडक्शन? जी टावर लाईन आहे ती क्रॉसमध्ये आहे त्याच्यावर, आणि त्या टावर लाईनचं इंडक्शन ह्यामध्ये येत होतं, आणि ती इंडक्शन येण्यामुळं ह्यांना थोडासा नॉर्मल जो करंट म्हणतो आपल्याला इंडक्शन म्हणतो ती बसत होतं ह्यांना मागापासून. मग मी आल्यानंतर काय केलं की ह्यांनी मला सांगितलं की तुम्ही लाईन बंद केल्या तरी पण इंडक्शन बसते, तर ते काय तर करा. मग आम्ही काय केलं, त्याला एल टी लाईन आहे खरं तरी, मग आम्ही डीपीत तिकडे गेलो, तिथं काय केलं तुम्हाला दाखवतो. बघू शकताय ही पुढं काम चालू आहे तिकडं, आपण आपलं ही एल टीचं काम पुढं चालू आहे, ह्या एल टीचं पुढं दाखवा जरा झूम करून. बघा आता बघा मित्रांनो, तिकडं आपलं काम चालू होतं तुम्हाला म्हणल्याप्रमाणे. आता आपण आलो पेटीत, तिकडं दाखव ही लाईन आली अशीच वरनं पेटीत आलोय. आता वर जर तुम्ही बघितलं इकडं जरा डीपीकडे दाखवा, वर ह्या साईडला येऊन दाखवा. एबी स्विच पण वरचा ओपन आहे सगळा पूर्णपणे, नाही का, पूर्णपणे एबी स्विच ओपन आहे. आणि आपण आता इंडक्शन कसं बंद केलं आपण तिकडं बसायचं ते तुम्हाला दाखवतो या पुढे. हे आता आउटचं सर्किट आहे आपलं, ही आर वाय बी. तर त्याला आपण काय केलं, एक पंता घेतला कंडक्टरचा, लूप मारला, लूप मारून का नाही ह्या तिन्हीला लूप मारला, हे बघू शकतो इथं पण फ्यूज नाही आता. लूप मारून आपण ती तार डायरेक्ट ह्या साईडला आणली, आणि जे इथं प्रॉपर अर्थिंग डीपीचं केलं होतं जमिनीत, जमिनीत जे अर्थिंग केले त्याला जरा पुढे येऊन दाखवलं तर बरं होईल. बघा जे प्रॉपर अर्थिंग केलं होतं त्या अर्थिंगला आपण जोडली, आणि त्याच्यानंतर मग तिकडं इंडक्शन बसायचं बंद झालं. मित्रांनो लक्षात ठेवा, एल टी लाईन असो किंवा एस टी, अर्थिंग केल्याशिवाय काम करू नका, नाहीतर असा मोठा इंडक्शनचा झटका एखाद्या वेळेस बसू शकतो. इन्व्हर्टर रिटर्न करंट असेल किंवा आणि कुठला दुसरा करंट असेल रिटर्न येणारा, तर ह्या अशा अर्थिंगमुळे बंद होतो. आणि प्रॉपर अर्थिंग रॉड वापरून सुद्धा तुम्ही काम करू शकता. कामाच्या ठिकाणी अर्थिंग रॉड वापरल्याशिवाय काम अजिबात करू नका. धन्यवाद.